iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
भारतीय जनता पार्टीच्या प्रचार सभेमध्ये काय म्हणालेत आलेले मान्यवर? सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांच्या प्रचारास विटा शहरात सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेसाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, जिल्हा अध्यक्ष संग्राम बाबा महाडिक आणि भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, अशोक भाऊ गायकवाड, युवा नेते वैभव पाटील, 13 वार्डातील 26 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगर अध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी या निवडणुकीच्या रिंगणात असणारे उमेदवार तसेच मोठ्या संख्येने या सभेसाठी उपस्थिती महिला वर्ग आणि पुरुष मंडळी उपस्थित होते. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
त्या नगरपालिकेमध्ये आजपर्यंत एक इतिहास असा आहे की या नगरपालिकेच्या प्रत्येक गोष्टीमध्ये वैशिष्ट्य आहे. दादा, आम्ही 32 किलोमीटर लांबून पाणी आणतो. ब वर्ग नगरपालिका आहे. दर महिन्याला जवळजवळ 50 लाखापेक्षा जास्त लाईट बिल आम्हाला नुसतं या पाणी पुरवठा योजनेचं भरायला लागतं. तरी देखील फक्त
इथं उपस्थित असलेले आपल्या राज्याचे, आपल्या पक्षाचे अध्यक्ष, आमचे सिनियर रवींद्र चव्हाण साहेब, या कार्यक्रमाला समोर त्यांनी भाषण केलं ते संग्राम बाबा महाडिक, जिल्हा अध्यक्ष, आमदार विक्रांत पाटील, विधानसभा सदस्य संग्राम माने, श्री दत्ता पवार, विलास कार्यवाहक आमचे महासचिव, ॲडव्होकेट सदाशिवभाऊ जे आमचे सगळे सिनियर आहेत ते, त्यामध्ये ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, अशोकराव गायकवाड, तळेकर, शिवाजीराजे शिंदे, नगरसेवकच्या पदाच्या उमेदवार सौ प्रतिभा नानी अविनाश चौधरी, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, ह्या कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या संख्येने जमलेले बंधू आणि सर्व लाडक्या बहिणी. लाडक्या बहिणींना मी ह्यासाठी म्हणलं की त्या लाडक्या बहिणीच आहेत. लाडक्या बहिणी.
म्हणून वैभवला थोडंसं मी बोलवलं आणि वैभवला थोडीशी सूचना दिली. काल भाषणांमध्ये काय बोललं गेलं, कसं बोललं गेलं तर मला माहीत नाही, परंतु मला तो 2014चा दिवस आठवला. फिरोजभाई, 2014ला आम्ही फार आनंदात होतो. 2014ला भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. आम्ही सर्व एवढे खुश होतो आणि सभागृहामध्ये आम्ही सगळीजण जेव्हा गेलो, सदाभाऊ तेव्हा तुम्ही होता सभागृहामध्ये, त्यावेळेला मला तो दिवस आठवतो की याच भागांमधील असणारे उमदं नेतृत्व की ते आज आपल्यामध्ये नाहीत. आबा आर आर आबा हे आज नाहीत. आणि ते एकदा कधीतरी असे सभागृहात उभे राहिले आणि त्यांनी बोलायला चालू केलं. बोलायला चालू केल्यानंतर चांगल्या चांगल्यांची ते बोलती बंद करायची. आणि त्यांनी ते कदाचित त्यांचं कदाचित शेवटचं भाषण असेल. त्यानंतरच्या काळात ते आजारी पडले. परंतु तो दिवस जो आहे ना, तो दिवस आजच्या या सभेसाठी फार महत्वाचा आहे. त्यांनी असं म्हटलं की मी काँग्रेस राष्ट्रवादी या आघाडीमध्ये बरेच वर्ष बरेच मोठमोठी पदं ही मी भूषवली, परंतु ही पदं भूषवली आणि मी फार प्रयत्न केला की नंबर 1 होण्याचा, परंतु मी काही नंबर 1 होऊ शकलो नाही, मी नंबर 2च राहिलो, असं त्यांनी ते म्हटलं. हे भाषण जरा पूर्ण बघण्यासारखं आहे, ऐकण्यासारखं आहे. त्यांनी असं म्हटलं, सभागृहात असं म्हटलं की बाबारो, तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर 1 हा नंबर 1च असतो, नंबर 2 ला काही किंमत नसते, असं त्यांनी म्हटलं. मी देवा शपथ मी म्हणतो. आणि ह्याचे साक्षीदार बरेच जण आहेत. व्हिडिओ तर एवढा व्हायरल होतो ना, तो आजही व्हिडिओ एवढा व्हायरल होतो, म्हणजे आबांचं शेवटचं भाषण म्हणून व्हायरल होतो. परंतु मला आठवलं की मला येता येता वैभव मला वारंवार तेच सांगतोय की बाबा रे असं झालंय, असं झालंय, तसं झालंय. मी त्याला म्हटलं आता बाजूला घेऊन, बाबा सदाभाऊ पण तेच म्हणतायत, आबांवरती तर विश्वास ठेवा, विटाकरांनो ठेवाल का नाही? हो नक्की हो तर हो म्हणा, बरोबर आहे की नाही? आणि सगळेच ठेवतील. त्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या, जो भी कुछ है देवा भाऊ ही है. सूरज भाई, आप अपने लोगों को यही बताओ, ये देवा भाऊ है ना, सबका भाऊ है, सगळ्या बहिणींचा पण भाऊ आणि सगळ्यांचा भाऊ. कसं असतं राजकारणामध्ये, असं म्हटलं जातं की काय करावं आणि कोणासाठी करावं, असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक मंत्र सांगितला. हा मंत्र काय? भारतीय जनता पार्टी नेहमी त्या मंत्राच्या दिशेने चालते. त्यांनी असं म्हटलं की सबका साथ आणि सबका विकास. पत्रकार बंधूंनो, जे भाऊ सांगताय, सुरेश भाऊ भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री होते.
परंतु ही नगरपालिका जी आहे ही काही भारतीय जनता पार्टीची नव्हती, परंतु तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदीजी जे मंत्र सांगितला, सबका साथ सबका विकास, त्या मंत्राप्रमाणे या नगरपालिकाला पैसे कोणी दिले तर ते फक्त भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेने दिले. हे विचारधारा काय सांगते? ही विचारधारा काय सांगते? गेली अनेक वर्ष दोनापासून सुरू झालेली हा प्रवास आहे. हा दोनापासून सुरू झालेला प्रवास एवढा मोठा का झाला? लोकांचा विश्वास का बसला? त्याचं कारण काय? तर अटलजींसारखं नेतृत्व, अटलजींसारखं नेतृत्व या सगळ्या या विचारधारेचं नेतृत्व करत होते. अहो, काँग्रेसवासीय सुद्धा त्यावेळच्या असणाऱ्या इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, त्या पंतप्रधानांचा सुद्धा परदेशामध्ये युनोमध्ये जाऊन जर काही मला भाषण करायचं असेल, देशाची बाजू मांडायची असेल तर कोण मांडू शकतं? तर ते अटलजीच मांडू शकतात. कारण राष्ट्रीयत्व फक्त कोणाकडे आहे तर याच विचारधारेकडे आहे. हे ते.